सोलापूर : पद्मशाली सखी संघम समाज कंटकाने केलेले कृत्य अशोभनीय. सोलापुरातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संघमच्या वतीने पद्मशाली समाज हे पापभीरू आणि कष्टकरी म्हणून संपूर्ण भारतात ओळखले जाते. या समाजाचे कुलदैवत चिरंजीव महर्षी मार्कंडे महामुनींचे नाव पुरातन काळातील अनेक ग्रंथात आढळून येतो. नुकतेच महाराष्ट्रातील नांदेड शहरात असलेल्या श्री मार्कंडे चौकात दूध डेअरीजवळील पद्मशाली समाजाच्या स्मारकाची विटंबना एका समाजकंटकाकडून झाले आहे. त्याला तेथील स्थानिक पोलीस प्रशासनाने लगेच अटकही केले असून शासनाच्या वतीने कडक शासन त्या समाजकंटकाविरुद्ध शिक्षा व्हावे, यापुढे पुन्हा विटंबना करण्याचे धाडस कुणीही करू नये म्हणून हे निवेदन म्हटले आहे. अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. त्यानंतर होणाऱ्या परिणामाची जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील याची नोंद घ्यावी. सदर निवेदनाची दखल पुढील कार्यवाहीचे आपल्या स्तरावर आदेश व्हावे असेही निवेदनात दिले आहे. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांच्याकडे निवेदन देताना पद्मशाली सखी संगमच्या अध्यक्षा मेघा इठ्ठम, सचिव पूजा चिप्पा, सहकार्याध्यक्षा आरती आडम, कार्यकारिणी सदस्या वनिता सुरम आणि श्री मार्कंडे सोशल फाउंडेशनचे समन्वयक किशोर व्यंकटगिरी यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.